नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, गुढीसाठी आपण घरच्या घरी छानपैकी सोप्या पद्धतीने गाठी बनवतो, तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर गुढीपाडवा जवळ आला आणि त्याच्यासाठी आपण गाठी, तर गाठी मेन आहे. तर इथं आपण साहित्य घेतले, एक वाटी साखर, एक वाटी पाणी, एक चमचा तूप. इथं दोरा आतरून ठेवला, त्याच्या अगोदर मी वाट्यांना तूपसुद्धा लावून ठेवले थोडं थोडं. तर ही तयारी आपण अगोदरच करून ठेवायची, म्हणजे घाई गडबड होत नाही. तर चला लगेचच आपण आता पाक करायला घेणार आहे. तर इथं एक मोठं पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये एक वाटी आपण साखर घालून घेतली आणि एक वाटी आपण पाणी घालून घेतलं. तर छानपैकी इथं मंद गॅसवर पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. तर एकसारखं हलवत मस्तपैकी पाक करून घ्यायचा आहे. तर बघू शकता थोडीशी उकळी आली का आपण लगेच अर्धा चमचा इथं तूपसुद्धा घालून घ्यायचं आणि छानपैकी मिक्स करत राहायचं, म्हणजे छानपैकी आपला पाक होतो. तर बघू शकता बऱ्यापैकी आपला पाक आता होत आला आहे. तरी पण अशा पद्धतीने आपण ताटावर चेक करायचं, जेणेकरून आपण जे ताटावर पाक टाकला तो ओघळला नाही पाहिजे, म्हणजेच आपला पाक रेडी झाला असा ओळखायचा. जेणेकरून आपण इथं लाडू वगैरे करतो त्यावेळेस आपण पाण्यात टाकून बघतो, तर तशा पद्धतीने नाही बघता असं ताटावर बघायचं, असा पसरला पाहिजे नाही. अजून 2 मिनटं आपण करणार आहे आणि छानपैकी मिक्स करत मंद गॅसवर. तर बघू शकता आत्ता आपला पाक आता परफेक्ट झाला, तर अजिबात वगळत वगैरे नाही आहे. तर लगेचच आपण आता पाक रेडी झाला, गॅस बंद करायचा आणि झटपट प्रोसेस करायची, जेणेकरून जास्त वेळ ठेवायची नाही. लगेचच आपण ज्या वाट्या घेतल्या त्या वाट्यांमध्ये घालून घेणार आहे. तर इथं माझ्या वाट्या मोठ्या मोठ्या आहे, तुम्ही छोट्या वाट्या किंवा डिझाईनच्या वाट्या असल्या तरी खूप छान अशी गाठी आपली तयार होती. आणि थोडं थोडं टाकून घेणार आहे, जास्त टाकायचं नाही. तर छानपैकी अर्धा चमचा टाकून घ्यायचा आणि गाठीचा मस्त आकार द्यायचा. तर आधी तूप वगैरे लावेले, त्याच्यामुळे ही प्रोसेस आपली झटपट होते. तर जेणेकरून जे बाहेर राहते, आपल्या भारतात सगळंच काही भेटतं, बाहेर काही ठिकाणी भेटत नाही. तर अशा वेळेस तर तुम्ही अशा पद्धतीने गाठी करून आणि छानपैकी गुढीचा छान आनंद घेऊ शकता. आणि झटपट होते, जास्त बी काही साहित्य लागत नाही किंवा जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर चला आपण एकसारखं आता सगळ्या वाट्यांनी भरून घेतलं, बघू शकता. तर तुम्ही कलरची कलर करायची असेल तर कलरचीसुद्धा करू शकता. आता मी इथं प्लेन केली आणि छानपैकी 10 मिनटं आपण याला असं सोडून देणार आहे. तर बघू शकता 10 मिनिटांनी आपण थोडंसं अशा वाट्यांना थोडंसं हे करून घेणार आहे, म्हणजे छानपैकी अलगद आपली गाठी निघल्या जाते. आणि तूप लावले त्याच्यामुळं झटपट निघते. तर तूप पण ते अगोदरच लावून घ्यायचं, दोरा वगैरे आतरून, म्हणजे झटपट झटपट आपल्याला टाकायला वेळ भेटतो. अलगदपणे अशी काढून घ्यायची. तर बघू शकता इजी निघते, तूप लावल्यामुळं छानपैकी पटपट निघल्या जाते. तर बघू शकता.
तर मस्त अशी आपली गुढीसाठी आपल्या हाताने बनवलेली गाठी तयार झाली आणि झटपट होणारी आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.